आ, या ठिकाणी राहिलं पाहिजे त्यामुळे प्रत्येकाने आपल्या धर्माचा आदर करून इतर धर्माचा पण आदर कर केलाच पाहिजे हे या संविधानाचं मूळ तत्व आहे आपण या ठिकाणी जे आगामी सण उत्सव आहेत गणेशोत्सव व गिदे मिलास हे दोन उत्सव या ठिकाणी साजरे करणार आहोत हा आपणाला या ठिकाणी बोलवण्याचा हाच उद्देश आहे की हे जे दोन सण उत्सव आहेत हे शांततेत पार पाडणे अव अत्यंत आवश्यक आहे आणि शांततेत पार पाडताना आपण एक समाजाचे प्रतिनिधित्व प्रतिनिधित्व करत आहात त्यामुळे जरी या ठिकाणी आपण आलेले आहात तर आम्हाला अपेक्षा एवढी आहे की आपण आपल्या परिसरात जाऊन किंवा आपल्या जे जो करतात त्या लोकांना जाऊन आपण सुद्धा शांततेचं आव्हान करून हे जे सण आहेत हे अत्यंत चांगल्या प्रकारे साजरे करून एक सामाजिक बांधणकी जोपासली पाहिजे तर सामाजिक सलोपा एक सम ठेवला पाहिजे यासाठी हा जो कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे ही धडपड पोलिसांची धडपड जी आहे की आपण जे सण साजरे करत आहात ते सण सं, चांगल्या उत्कृष्टरित्या साजरे झाले पाहिजे पोलीस ज हे समाजाचा घटक असताना आपण पोलिसांनी त्यांचे सण साजरे न करता आपले सण कसे साजरे होतील या दृष्टिकोनातून पोलिस गणनीत प्रयत्नशील असतात त्यासाठी पोलीस विविध प्रकारचे जे प्रतिबंधक कारवाई आहेत जे रेकॉर्डरी गुन्हेगार आहे किंवा इतर गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करून जे धर्मासंबंधीचे धर्मासंबंधीचे अपराध करतात जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात अशा गुन्हेगारांना आपण योग्य ते प्रतिबंधक कारवाई करून तुमच्या आनंदामध्ये कोणत्याही प्रकारचे विरजन येणार नाही यासाठी पोलीस तत्पर सेवा देतात त्यासाठी आम्हाला तुमची पण खूप आवश्यकता आहे कारण तुम्ही त्या समाज घटकातील आहे जरी आम्ही पोलीस असलो तरी एक सामाजिक बांधिलकी म्हणून किंवा एक भारताचा नागरिक म्हणून प्रत्येकाचं कर्तव्य आहे की त्यांनी समाजा समाजासाठी आणि समाजामध्ये शांतता राहण्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे या ठिकाणी आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून किंवा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले आदरणीय कोट धीरेश कुमार सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावे